शिरपुरात गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसांसह राजस्थानचा तरुण जेरबंद, पोलीस अधीक्षकांची माहिती. शिरपूर फाटा परिसरात गावठी पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या राजस्थानच्या एका तरुणाला शिरपूर गुन्हे शोध पथकाने अटक केली आहे. उमेदसिंग भवानसिंग राजपूत, वय चोवीस, राहणार राजस्थान असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याच्याकडून चार गावठी बनावटीची पिस्तूल, सात जिवंत काडतुसे आणि एक मोबाईल फोन जप्त करण्यात आला आहे. या जप्त केलेल्या पिस्तूल आणि काडतुसांची किंमत एक लाख वीस हजार रुपये आहे, अशी माहिती धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार, शिरपूर फाटा परिसरात एक तरुण गावठी बनावटीची पिस्तूल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार आणि गुन्हे शोध पथकाने सापळा रचून उमेदसिंग राजपूत याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे चार गावठी बनावटीची पिस्तूल आणि सात जिवंत काडतुसे आढळून आली. याप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस हवालदार राजेंद्र रोकडे, रवींद्र आखडमल, योगेश दाभाडे, विनोद आखडमल, गोविंद कोळी, मनोज दाभाडे, भटू साळुंखे, प्रशांत पवार, मनोज महाजन, आरिफ तडवी, उमेश पवार, सचिन वाघ, सोमा ठाकरे, रवींद्र महाले, मिथुन पवार आणि राम भील यांचा सहभाग होता. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, काल सायंकाळी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे सिनियर पी आय परदेशी तसंच पी एस आय खैरनार यांना अशी एक टीप मिळाली होती की शिरपूर फाटा येथे एक इसम संशयितरित्या फिरत आहे. त्या अनुषंगाने त्याला आपण पकडले असता त्याच्याकडे एकूण चार पिस्टल्स आपण जमा केलेले आहेत. त्याचप्रमाणे सात जिवंत काडतूस आणि एक मोबाईल असा एक लाख वीस हजाराचा माल आपण जप्त केलेला आहे. आरोपीचे अ, नाव आहे अ, उमेद सिंग भवान सिंग राजपूत, वय वर्ष चोवीस, हा राहणारा शिवाणा, जिल्हा बालोत्रा, राज्य राजस्थान येथील हा राहणार आहे. याच्यावर पूर्वीचा एक देखील अ, गुन्हा नंदुरबार येथे दाखल आहे आणि त्याच्यात आपण पी सी घेतलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.